आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल Hutatma News, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. रानभाजी महोत्सव आरोग्याला ठरला दिशादर्शक. रानभाज्या महोत्सवात शेवगा, कुलू, भारंग, मायाळू, कपाळफोडी, दिंडा, करटोली, काकडी, पात्री भाजी, चाकवत व टाकळा या दुर्मिळ रानभाज्या कित्येक दिवसांनी पाहिल्याने जाणकार उपस्थितांमधून असे महोत्सव आरोग्याला दिशादर्शक ठरतील अशा बोलक्या प्रतिक्रिया या दरम्यान उमटत होत्या. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब गोडसे म्हणाले की आजच्या धावपळीच्या जीवनात मनुष्याचे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. दुर्मिळ असलेल्या रानभाज्या खूप आरोग्यदायी आहेत. नागरिकांना त्यांची माहिती व आरोग्यासाठी होणारे फायदे स्पष्ट होणं आवश्यक असून त्यासाठी रानभाजी महोत्सव महत्त्वपूर्ण ठरला. बदलत्या काळाच्या परिस्थितीत मानवाच्या राहणीमानाबरोबरच त्याचे आरोग्यमानही बदलले. मानवाचे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होताना दिसते. आपल्या सभोवताली असलेल्या विविध रानभाज्यात अनेक महत्त्वपूर्ण आरोग्यदायी असे फायदेशीर गुणधर्म आहेत. आहारात अन्य फळे, पालेभाज्याप्रमाणेच रानभाज्यांचाही समावेश असणं गरजेचं आहे. रानभाज्यांचे महोत्सव हे आगामी काळात व्यापक स्वरूपात होणं आवश्यक असल्याचं मत गोडसे यांनी व्यक्त केले. वडूज येथील दादासाहेब ज्योतिराम गोडसे महाविद्यालयात वसुंधरा ग्रीन क्लब, अग्रणी महाविद्यालय विज्ञान विभाग व तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीनं या महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी कृषी विभाग शास्त्रज्ञ प्रांजल शेळके, तालुका कृषी अधिकारी राजेश नाळे, मंडल कृषी अधिकारी अधिक चव्हाण, संस्थेचे सचिव VR Godse, माजी प्राचार्य CR Godse, प्रशासन अधिकारी RN घाटगे, प्राचार्य डॉक्टर SB Patil, junior कॉलेजचे प्राचार्य HJ Jadhav यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अधिक चव्हाण येथील कृषी विज्ञान केंद्राच्या प्रियदर्शनी देशमुख यांनीही रानभाज्यांबाबत माहिती दिली. यावेळी अधिव्याख्याता पात्रता परीक्षेत यश मिळवल्याबद्दल प्रज्ञा गोडसे, किरण देशमुख, शुभम गोडसे, पूर्वी येळगावकर, ज्योती धर्माधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. महोत्सवात विद्यार्थ्यांनी परिसरातून रानभाज्या उपलब्ध करून त्या महोत्सवात मांडल्या होत्या. तसेच या रानभाज्यांची माहिती, त्यांचे महत्त्व सांगणारे भिंतीफलकही या ठिकाणी लावण्यात आले होते. याशिवाय काही रानभाज्या शिजवून तयार करून प्रमुख पाहुण्यांनी भाकरीसोबत आस्वाद घेतला. प्राचार्य डॉक्टर SB Patil यांनी प्रास्ताविक केले. प्राध्यापक PS Deshmukh यांनी सूत्रसंचालन केले, तर विज्ञान प्राध्यापक AA Waghmare यांनी आभार मानले. रानभाज्या महोत्सवात शिक्षक, पालक, विद्यार्थी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. विनोद लोहार, Hutatma News, Mandve प्रतिनिधी.